हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील.
तर इथे बघा, दोन पातेले मोठे असे चारशे ते पाचशे लोकांचा चहा बनवतात मामाच्या घरी रोज सकाळ संध्याकाळ. किती छान दिसते मस्त वेलची आणि गवती चहा घालून मस्त चहा बनवलेला आहे. तर इथे एकदम मस्त उकळला आहे चहा. आणि हे ठिकाण आहे संभाजीनगरमध्ये बजाजनगरला. तर कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर नक्की मॅसेज करा. इथे वैष्णवीला ओतता नव्हतं येत, त्यामुळे मामाने घेतलं तिच्याकडने. थंड होईल चहा, तो बोलला की असं एवढं हळूहळू करेपर्यंत. त्यांना आयडिया येऊन गेली तर ते एकदम फास्ट चहा भरतात थर्मासमध्ये. असे दोन थर्मास घेऊन जातात सकाळ संध्याकाळ.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.